नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण गॅस सबसिडीबद्दल बोलणार आहोत. आता तुम्हाला तीनशे रुपये गॅस सबसिडी हे आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे. बघा, तर काय आहे नेमकी पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. गॅस सबसिडी ही सरकारने चालू केलेली आहे आणि हे तीस मार्चपासून सुरू झालेली आहे. म्हणजे काल तारखे कालच्या तारखेपासून गॅस सबसिडी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पैसे तुमच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. कारण आता नागरिकांना आर्थिक मदतीचे स्वरूप म्हणून प्रदान केले जात आहे. तर बघा, याबद्दल आपण माहिती बघूया. गॅस सबसिडी काय आहे हे तुम्हाला माहीतच आहे. गॅस सबसिडी तुम्हाला कशासाठी प्रदान करतात? तर गोरगरीब जे जनता आहेत त्यांना गॅस घ्यायचे, सिलेंडर घेण्यास त्यांना मदत झाली पाहिजे, याकरिता ही गॅस सबसिडी देण्यात येत असते. आणि हे तुम्हाला तीनशे रुपये इथे अनुदान तुमच्या खात्यात मिळणार आहे. गॅस सबसिडी हे मध्यमवर्गीय जेवढे पण कुटुंब आहे त्यांना इंधन सुलभ दरात मिळेल. सरकारने या योजनेअंतर्गत तीनशे रुपयांची सबसिडी त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. यामुळे नागरिकांना सुलभ गॅस सबसिडी खरेदी करण्यास मदत होईल. सबसिडी नेमकी कोणाला मिळणार हे बघून घेऊया. तर जेवढे पण गरीब जनता आहेत, आपली गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब, तथापि या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लोकांसाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. योग्य लाभार्थी असलेल्या नागरिकांना हे सबसिडी मिळण्यास काही कागदपत्राची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी तुमच्याकडे Aadhaar card, bank card, mobile number आणि गॅस कनेक्शन क्रमांक असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. गॅस सबसिडी मिळण्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागतील हे ते आपण बघून घेऊया. बघा, तर गॅस सबसिडी मिळवण्याकरिता सर्वप्रथम तुमच्याकडे Aadhaar card, bank account number, जे आधार कार्ड ज्या बँकशी जोडलेला आहे तो अकाउंट नंबर, मोबाईल नंबर आणि गॅस कनेक्शन क्रमांक, जसे की भारत गॅस किंवा इंडियन किंवा एच पीचं जे गॅस कंपनी आहेत यांचं तुमच्याकडे गॅस कनेक्शनचं पुस्तक असलं पाहिजे. गॅस सबसिडी हे कशी काम करते? या योजनेअंतर्गत गॅस सबसिडी खरेदीवर सरकारने तीनशे रुपयाची सबसिडी देणार आहे. हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, ज्यामुळे तुम्हाला मग गॅस खरेदी करायला सोपे होईल. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे गरीब जेवढे पण गरीब कुटुंब आहेत त्यांना स्वच्छ इंधन सुलभ होईल याकरिता सरकारचा उद्देश आहे. या योजनेसाठी कोणती दलालाची आवश्यकता नाही, ग्राहकांना थेट याचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची योजना आहे गॅस सबसिडीची योजना आहे. यात तुम्हाला तीनशे रुपये मिळायला आता सुरुवात होणार आहे. तुमचं जे अकाउंट असणार आहे, तुमचं एस बी आयचं अकाउंट आहे की बँक ऑफ इंडियाचं अकाउंट आहे, हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा नक्की, आपण त्यावर सांगू. आणि त्यावर तुम्ही तुमच्या बँकला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे सुद्धा कळवा, कारण की ज्यांचं आधार कार्ड लिंक आहे त्यांनाच फक्त पैसे मिळणार आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.